नमस्कार. सहकार भारती मुंबई विभाग आयोजित सहकारी संस्था पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा संवाद मेळावा स राज सहकार राज्यमंत्री यांच्यासोबत आपण संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. या संवाद मेळाव्यास सत्कारमूर्ती माननीय श्री नामदार डॉक्टर पंकजजी भोयर उपस्थित आहेत. आपण त्यांचा सत्कार करतोय. त्याकरता मी राहुलजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी राज्यमंत्री श्री नामदार पंकजजी भोयर यांचा सत्कार करावा. त्यानंतर श्री दत्ताराम चाळके, अध्यक्ष सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश यांचा सत्कार श्री संतोष सूर्यजी करतील. माननीय श्री विवेक जुगादे सर, महामंत्री सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश यांचा सत्कार मंगेश पवारजी करतील.
माननीय श्री शहाजी पाटील, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था यांचा सत्कार राजेंद्रजी मोहिते करतील. माननीय श्री नितीन काळे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था मुंबई एक यांचा सत्कार श्री विजाजी शेलार करतील. माननीय श्री शिवाजीराव नलावडे, अध्यक्ष, बृहन्मुंबई पतसंस्था फेडरेशन यांचा सत्कार श्री तानाजी गुजर करतील.
यानंतर श्री प्रकाशजी दरेकर, अध्यक्ष, मुंबई हाऊसिंग फेडरेशन यांचा सत्कार श्री मदन यादव करतील. कॅन्सल कट केलं, कट केलं. यानंतर श्री शरद गांगल, अध्यक्ष, ठाणे स जनता सहकारी बँक यांचा सत्कार श्री दिवाकरजी कोंटे करतील. यानंतर श्री जिजा पवार, अध्यक्ष, ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांचा सत्कार विवेक ढवाळ करतील.
माननीय श्री लक्ष्मणराव पाटील, अध्यक्ष, पश्चिम उपनगरे पतसंस्था फेडरेशन यांचा सत्कार चंद्रकांत जोशी करतील. संतोष केळकर. अच्छा, असं करू का? श्री संतोषजी केळकर, अध्यक्ष, जनकल्याण सहकारी बँक यांचा सत्कार राजू सायगावकर करतील. यानंतर श्री रमेश प्रभू, अध्यक्ष, मुंबई उपनगर जिल्हा हाऊसिंग फेडरेशन यांचा सत्कार जगदीशजी लाडवंजारी करतील.
झालं झालं. या व्यतिरिक्त या संवाद मेळाव्याकरता आलेले इतर मान्यवर यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. जनसेवा बँकेचे श्रीकांत केजरीवाल, तसेच डी त्या बँकेचे डी जी एम कल्पक वर्तक, शिवकृपाचे चंद्रकांत वंजारी साहेब, नाना वळून नाना वळून साहेब, भाई सावंत, दादा मायंगडे, रमेश सावलेजी, इतर ने नाव न घेतलेले सुद्धा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद.